नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा येत आहेत. गणपती बाप्पा येतात त्यावेळी कसे सगळ्यांचे घाई गडबड असतं, त्याच्यामध्ये आता झटपट होणारे मोदक आपण पाहूया. दरवेळी तर आपण मोदक बनवतो तांदळाच्या पिठाचे म्हणा, रव्याचे म्हणा, पण जर लहान मुलांना पण खुश करायचे आणि गणपती बाप्पाला सुद्धा खुश करायचे आहे आणि लहान मुलांना सुद्धा आवडतील तर तेच आपण मोदक बनवूया झटपट. ते म्हणजे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवूया. तर इकडे मी अशी पाच ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत, तर त्यांना आता आपण फोडून घेऊया. तर इकडे आपण असे ओरिओचे बिस्किट असे फोडून घेतलेले आहेत आणि ते आतमध्ये सफेद क्रीम असतं ना, ते बाउलमध्ये मी काढून घेते. इकडे बिस्किटची क्रीम आहे ना, ते इकडे असे साईडला करून घेतले. आणि आता या बिस्किटांना ना आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर याच्यामध्ये ना आपण थोडं थोडं दूध घालून घेऊया. तर आपण कसा असा पिठाचा गोळा मळतो ना, त्याच प्रकारे असा थोडा थोडा दूध घालून या चुऱ्याचा असा गोळा मळून घ्यायचा. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला गोळा बनवून झालेला आहे. हे बघा मस्त असा. आणि आता आपण आतली स्टफिंग आहे ना ती तयार करून घेऊया. क्रीम आहे बिस्किटच्या आतमधला आणि त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया दोन चमचे. त्याला पूर्ण अशी एकजीव करून ह्याचा सुद्धा आपण गोळा बनवून घेऊया असा. तर आपली स्टफिंग सुद्धा अशी बनवून रेडी झालेली आहे. तर चला आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर इकडे आपण हा साचा घेतलेला आहे मोदकाचा, तर त्याला आपण असं थोडंसं साजूक तूप लावून घेऊया. तर आता आपण हा गोळा घेऊया आणि असा साच्यामध्ये असा टाकून घेऊया. इकडे देखील तसा टाकून घेऊया. मध्ये आपण असा खड्डा करून घेऊया. हे स्टफिंग आहे ना ते आतमध्ये ठेवून घेऊया आणि मोदक असा बंद करून घेऊया. आणि पाठचा भाग आहे ना असा पूर्ण असा दाबून घेऊया. साईडचा आहे ना असा काढून घेऊया. तर पाहू शकता हे बघा आपला छान असा मोदक आलेला आहे. हे बघा, त्याला आपण ह्या प्लेटमध्ये असे ठेवून घेऊया. पाहू शकता ना किती सुंदर दिसते हे बघा, एकदम चकाकी पण अशी छान आलेली आहे. तर आता अशाच प्रकारे बाकीचे मोदक बनवून घेते.
आता मस्त आपले छान असे ओरिओ बिस्किटपासून आपले छान मोदक बनवून झालेले आहेत आणि कलर पण पाहू शकता किती खूप छान आलेला आहे बघा, मस्त असा कलर. स्टफिंगसाठी मी क्रीममध्ये खोबऱ्याचा किस वापरला, तर तुम्ही त्याच्यामध्ये काजूची पावडर बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल किंवा मिल्क पावडर टाकली तरी सुद्धा चालेल, तरी पण खूप छान लागतात. मस्त टेस्ट बघा ना, एकदम जाम भारी झालेली आहे. तुम्ही देखील हा नैवेद्य बनवा गणपती बाप्पासाठी. जर ही व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.